आता थोड्या वेळापूर्वी बोललो कॉलेजला बॉम्ब बिम मारून उडवून टाकीत, तर ह्याच्या मास्तरांनी हा व्हिडिओ नक्की बघा आणि ह्याका मार्क कसे द्यावा. तर तुमचं सगळ्यांचं नवीन व्हिडिओत खूप खूप स्वागत आहे. आम्ही चाललोय आज गावात शेवरा देवीचे एक मंदिर आहे, तर त्या मंदिरात वाघाच्या वाडीत, म्हणजे burambawade आणि वाघाच्या वाडीच्या सीमेवर. बरं दिसतंय ना, चांगला दिसतोय, मी बरं दिसतोय ना रे.
तर आता आम्ही चाललेलो आहोत कुठेतरी.
म्हणून तो बोलतो बोलून झाला आता पुढे. तिकडे बघा. पाय
हे तर दिसत नाही.
हा गप, तो व्हिडिओ इथं डिलीट कर आणि परत कर दुसरे.
आडवं कर ना प्रितेश, उभा व्हिडिओ कर तुझ्या फोनमध्ये.
आडो करू.
उभंच कर.
आता इथं आडो मध्ये.
नाही बघितलं टाकून.
तेच माझा आहे.
आता पुढचा रस्ता पण दाखव जरा.
तेच माझा आहे. अरे आपली कार
हो त्या बघ आंबो खाता आपलो.
साबण तर अंघोळ होता होय, पण नेट मारूया जरा.
मग काय ना
गरज आहे होय खरा तर.
अरे ओके. कमी खाऊ
काय
दुकान दुकान काय ते खाऊ
एक पुडो घेते
पुढे घेतो.
आमच्याकडे लय झाले आहेत पुढे.
आणि आई नेऊन देते.
आई सगळे जातात ती विटा मारू घेऊन येतात.
आणि यो
उभं करूक सांगलंय तुका.
होय उभो उभो आणि आडव्यातलो काय समाजता की नाही फरक.
फोटो बिटो पण काढ. असं काय तू का घेतच नाही तो.
तू तू विसर, तुला घेणार नाही.
डांबी
अरे ये.
पाटल्या दारात नेलं तर तो बघतच
माती जरा पिवळ्या पिवळ्या लागतो.
सुळक्यात जाऊ आम्ही रस्तो बदललो त्याच्यामुळे माहिती आहे तुका, झगड्यांच्या पाटल्या घरात जाऊचा लागायचा म्हणून.
होय.
दे ए तू घे चल. दे मी मी करतोय, दे तिथे दे मी करतोय.
एवढं नवीन नवीन फोन तुझा आणि काहीतरी उपयोग कर.
तू सारखं फ्रंट कॅमेऱ्यान काय करूच नाही आपलं.
बर बर.
चला पुढे चला सगळी.
कुठे चला. मी तुझं उपवास विसरून.
बस बस जास्त पुढे जाऊ नको.
हे पण घे.
खय आहे
पाटल्या दारांका धान्यांची होती
माका बोललो खायचे तरी बावड्या जवळ
किती पाहुणे
तुका चांगल्याची कामं नाही केलेली तेव्हा.
होय
काढ.
मी गेलो माका काय नाही. जास्त होता बघ आतमध्ये. चला, ही माडाची बावडी.
खायची
आणि माडा माडा
माडाची बावडी.
माडाची तो साकव मस्त आहे.
बघा
खरं झालं या.
पण माका नाही माहिती वाट तुका.
होय ना ना रे होय ना.
ओय चल. उपवास ना हो का? अरे तुझं ना.
हा.
नाही नाही.
लय वर्ष झाली.
बघ तुझ्या सर्व खेचू नको खाली. परत माझी व्हिडिओत माका असा म्हटलं. बघ पायाखाली बघ.
आधीच बोलली पाय बघून. केक बी टाकायचं नाही.
अशीच गल्ली आहे काय पुढे पण?
मग वरपर्यंत.
थांब जरा थांब, मग माका पुढे जाऊ दे. माका त्याच्यामध्ये नुसतं गल्लीचा व्हिडिओ करूचा.
तुका
दे मी करते तू पुन्हा
पायाखाली बघा पडत नाही.
स्वतःच्या माळावर गेलो.
खंय लावूया आम्ही?
माका असं वाटतं माका
तसलं बरान मजा करू.
दुकानाच्या पुढे दिलं का?
मग
तुझा घर
नाही मागडे झालं श्रावण.
नाही. तुझं घर रस्त्यात नाही.
धर आता कर व्हिडिओ.
नाही इथे आमच्या भागातल्या बरोबर मराठीच होती बस. त्याच्यानंतर यांच्या तोंडाकडे
हो, पायाखाली बघ.
आवशी वरणावरती
ते कसे ते मोठे आहेत ना, त्याच्यामुळे ते जरा बरं मस्त. ह्याच्या डोंगरात ना जायचं यंदा आपण फ्युचर नको जाऊ, उशीर मे महिन्यात मी येणार नाही.
डोंगर
कशी देवा
मग काय येणार?
गणपती सुट्टी होती ना.
असं म्हणतात होतं डोंगरावर जास्त उंच नाही.
चल मग.
रविवारी जाऊया. रविवारी मी नाही
मग आम्ही जातो.
ह्या बघ ह्या काय त्याला घे.
काय काय स्मशानभूमी स्मशानभूमी सांगतो याच्यात लाकडं लावायची आणि बसला आहे हळी नाही बस स्मशानभूमी.
होय.
तिकडे
हा म्हणजे असा का?
तिकडे झोला नाही, इकडनं तिकडे झोला.
मी म्हणते होय आणि हा काय रे,
मसन
भुता येते पाटणा.
हा काय
तू बैल पण घेतो बघ.
घेतलं.
तो परवाच तोच ना आपल्याकडे थोडा होतो.
वाघची आणि शूटिंग टाइम
This is the बंगला.
कोणी
कोणी हाडू
हय ती लोकांची घरां ना.
आतमध्ये लय हेतो रो ह्यो हेतो टेम्पो ना तो माळ्यावरचा.
तोच त्या दिवशी आमचा सोडा होतो.
होय
ह्याच्यातलीच लाकडं आणलेली ना.
होय होय बरोबर. होय होय.
आमचं बघा आमचं कॉलेज.
बॉम्ब मी म्हटलं सोडून टाकेल कॉलेजला.
कोण किती अरे एक मिनिट हा.
कॉलेज
आता थोड्या वेळापूर्वी बोललो कॉलेजला बॉम्ब बिम मारून उडवून टाकीत, तर ह्याच्या मास्तरांनी हा व्हिडिओ नक्की बघा आणि ह्याका मार्क कसे द्यावा.
काय?
काहीतरी खाऊ काढू ठेवा.
अरे मग पैसे येत नव्हते दुकानात खाऊ घेऊ जाय.
सोना थोडा
मारीन तुका तुझ्यामुळे.
काय
तू रस्तो बदलला त्याच्यात मी सगळा विचारलंय.
झाला झाला देवतार ना सोना
दुकान भेटला पण.
हा.
उचलून येतं ना ते ह्या झाडात ठेवतात असे नेऊन वरती सातवीन का तरी म्हणतात त्या झाडात वरती ठेवल्या ना तर खालना बघितलं तरी पण दिसत नाही खालच्या माणसांका.
सातवीन म्हणतात नाही का? होय होय सातवीनची. विजयदुर्गात नाही एक हा ना तो ना बा.
पसना काय आहे या
कन्हेरा
कनेरा
नाही.
कन्हेरा कन्हेरा कन्हेर
कनेरा काहीतरी म्हणत.
तुझा हात चांगला तांबडे गेले की नाही तुझ्या हात पडलाय.
बोललो. काय बोललो रे?
दिस
काय बोललो गो तू?
बरोबर किती उपास नाही मी
मी नाही मी नाही माझ्या मालकीची असतं तिथं.
आता काढ लागते समज समजून.
सोडलंच तर लागते तोंडात. सोडीन. होय मी साठवलंय ती खावा सगळ्यांनी.
हा ताच करा.
खातो भारी
मस्त.
आंबट. साईडला हो जरा, मधोमध काय उभं होतोय
राहू देत ना काय आता ते.
दिसता तरी आता.
हम्म.
जा चलत चलत आतमध्ये.
नाही का? अरे
नाही आवाज येत ना जाणवता.
काय?
होय होय बघ इली का
नाही उचलत मग नाही येऊची गाडी. चला म्हणायचं. का खय होता खय म्हणाला तुका?
टर्निंग वर त्या पुढच्या.
हा इलिया रितेश मागे जा.
पळा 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 पळा. दगड बिगड उडून
लाईट दे रे, लाईट दे लाईट. लाईट नाही मारू लाईट
इकडे तोडू आता. हो गेला.
चल त्यांच्या तोडूया.
गेला.
चल झाडताना दिसतं तर मोबाईल मध्ये. चल आजूबाजूला पण दाखवा.
पाटणा कोण गेले रे ते प्रीते?
हा
असंच होते आमका ते.
काय माहिती माझ्या पण नाही माहिती.
तर आता भरपूर वेळ एस टीची वाट बघितलं आणि आता आम्ही मंदिरात जाऊक सुरुवात केलं भाऊ. चला तर मग.
बाबा बघा कोणतरी येत.
हा उभं व्हिडिओ कर. कोणता येऊन दे.
त्या पाय काढा वरती
होय
कॉर्नरला बघ.
होय बाबा लयच खोकला अरे.
असं चालता पुढे अजून असं बघ असा इकडे.
हा चल चल ये. लय खोकला का रे?
बघ आता व्हिडिओ.
कर पूर्ण एक मिनिटात हो अरे. कोळी नाही तोंडावर सगळी.
आणि ते काय बघा
सगळी एकमेकाची रेकॉर्डिंग करते.
पायाखाली बघा काट्या लागतो तो.
चल तू तुका ओढून नंतर आपण
ही वाटतं
बाबा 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 या का
कोण कोण चलतात पण असतात पाण्यात.
डेंजरस. गेलो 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 गेलो.
माझ्या पण गेलो.
चालते पळ्या पळ्या.
पण असं काय म्हणत आता? कर बंद.
दुपारची गेली.
सरळ गेल्या ना काय काय माहिती आहे ना व्हिडिओ काय काय चावट टोचत दिलं.
बाबा जेव्हा मारलं
बा देवा महाराज.
घालूया.
भेटली जुगाड.
तू असल्यावर काय पण करू शकतो नाही.
म्हणजे विषय ब्रँड is brand.
देवा बा देवा महाराजा.
देवी माते.
आता माझा रविवारी कामावर मोये मोये होत, माझ्याकडे पाण्याची बॉटल नसायची.
मोये मोये.
उपासना करलंय गाडीवर मोये मोये करा होता. त्या काढ.
चटई पण आहे झोपू झोपतो ना उदय उठून वाजली
आता पण असं वाटतं प्रितेश चालला तर रस्ता सेफ असायचा जास्त.
पैसे पण आला काय नाही काय
नाही काटे बिटे
हल्लोला सीता व्हिडिओ पहिलेच सांगतोय.
नाही जास्त हलू दे. तू तो शाळेतल्या पोरींचा व्हिडिओ केलास तो चालू आहे व्हिडिओ नंतर सांग.
हम्म. होय.
होय ग कोणा दमू गेला.
बिना लॉक उघडता पण होऊ शकतं कॅमेरा चालू.
हो पण तुका दिले आहे उघडून.
तुमच्या स्टेटसला लिंक टाकतो त्याच्यात कोणतरी म्हणता का रे मस्त व्हिडिओ रे, रिप्लाय कोण देता?
मग कोण
काम लागलो तुम्ही दोघांनीच बोला,
घरात जाताना नको उपासना बोललो.
हळूहळू बोला, शब्द चावून चावून.
जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर
लाईक करा, कमेंट करा Anuja Jadhav या चॅनलला.
शेअर करा, सबस्क्राईब करा,
धन्यवाद.
धन्यवाद. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर
लाईक करा,
फॉलो करा,
चला मग पहिला तुझ्याकडे बघतोय. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर
लाईक करा,
शेअर करा,
सबस्क्राईब करा. <laughs>
कमेंट.